Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मोदीजींवर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही आहे. त्यामुळे अजून अधिकृतरित्या पक्षाने आम्हाला कळवलेलं नाही, पण अधिकृतरित्या ज्यावेळेस पक्ष कळवेल त्यावेळेस त्यांचंही आम्ही स्वागतच करू. असं आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मोदीजींवर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही आहे. त्यामुळे अजून अधिकृतरित्या पक्षाने आम्हाला कळवलेलं नाही, पण अधिकृतरित्या ज्यावेळेस पक्ष कळवेल त्यावेळेस त्यांचंही आम्ही स्वागतच करू.